आपण पाहत आहात national circle news.
मोर्शी वरुड मतदारसंघातील अजित पवार समर्थक आमदार देवेंद्र भुयार यांनी महिलांबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे महिला वर्गामध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. अशा आमदारांना येत्या विधानसभेमध्ये त्यांची जागा दाखवून हकालपट्टी करण्याची चर्चा देखील महिला वर्गामध्ये सुरू आहे. पहा सविस्तर बातमी. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.
पोरगी भेटून राहिली नाही, कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिली असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते. आणि दोन नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला दोन नंबरची पोरगी डोंबडी डांबडी भेटते. आणि तीन नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते. म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरं राहिलं नाही. म्हणजे येणारं जन्माला येणारं जे लेकरू आहे ते हेंबळ भांबळच निघत राहते. माय इल्लू पिल्लू त्याच्या पोटी बांधणाऱ्याचं पिल्लू, असाच कार्यक्रम आहे आपला सगळा. म्हणून जरा तुम्ही.